shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारिकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारिकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त एक नारळ इथे अर्पण करायचे. हा नारळ अर्पण केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण बाप्पांच्या कृपेने सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पांची आपल्यावर कृपाही होत असते. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचे हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात किंवा तुपाने अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही जलाभिषेक करू शकतात. आणि हे जे तीर्थ असतं ते आवर्जून आपल्याला सर्व घरातल्या सदस्यांना पाय प्यायला द्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना शेंदूर लावायचं आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, गणपती बाप्पांना जास्वंद अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. मोदकाचा नैवेद्य शक्य असेल तर तो बनवा, नाही तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. अकरा वेळा गणपती अर्व अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा शक्य नाही झालं तर किमान एक वेळा किंवा तीन वेळा तरी तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं नामस्मरण आपल्याला एकशे आठ वेळा करायचं, म्हणजे एक माळ आपल्याला जप करायचं. तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतील, संकट येत असतील तर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ मिळते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. बऱ्याच लोकांच्या घरी अशी काही मुलं असतात ज्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या असतात. मुलं खूप शिकलेली आहेत, चांगली नोकरी आहे, तरीसुद्धा त्यांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी ह्या येत असतात. बऱ्याचदा त्यांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतात. तर तशा मुलांनी काय करायचं आहे, मुला किंवा मुलींनी काय करायचं आहे, अकरा अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. आता अक्षदा म्हणजे काय, तर अखंड तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करायचं आहे. आणि त्यानंतर ह्या अक्षदा जे आहेत तुम्ही अकरा लोकांच्या घरी जाऊन गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकू शकतात किंवा तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्यावर एक मंदिरमध्ये गेलं तुम्हाला एक अक्षदा अर्पण करायची आणि टाकताना जी अक्षदा आपण गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकणार तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की ज्या रीतीने तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याच रीतीने माझ्यासुद्धा डोक्यावर अक्षदा पडू दे, माझ्या विवाहाचा लो योग जो आहे तो लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. तुम्ही अकरा लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय वर्षातनं फक्त एकदाच तुम्हाला ही संधी मिळते आणि अंगारकी संकष्टीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्ही स्वतः पाहू शकतात की तुमचे विवाह जुळण्यामध्ये ज्या अडचणी येतात, अडथळे येतात ते दूर होऊन तुमचा फारच लवकर विवाहाचा योग हा येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा उपाय नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं आणि कोणत्याही पूजेमध्ये किंवा कोणत्याही देवाच्या पूजेमध्ये जे आहे नारळाशिवाय ती पूजा अपूर्ण मानली जाते. आणि नारळ देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर करण्याकरता, त्याचबरोबर आपल्या मनातली प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्याकरता करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा, तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा लागणार आहे. ही एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला त्या नारळावर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या नारळावर एक जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्याच्यावर दक्षिणा ठेवायची. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्तीप्रमाणे जितकी पण दक्षिणा तुम्हाला ठेवायची ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल कलावाचा जो धागा असतो तो धागासुद्धा त्या नारळावर ठेवायचा आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला हा जो नारळ आहे तो गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे. ज्या दुर्वा आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर अर्पण करायच्या किंवा तुम्ही हातामध्ये ठेवल्या तरीही चालणार आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय केल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे आपण समस्या आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे आहेत. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो पण भक्त हा उपाय करतो त्या भक्ताच्या प्रत्येक मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.